मनसे प्रमुख राज ठाकरे हे शुक्रवारी नाशिक दौरा आटपून परतताना काही वेळ ठाण्याच्या शासकीय विश्रामगृह येथे थांबले होते. त्यानंतर ते मुंबईच्या दिशेने रवाना होत असताना त्यांच्या वाहनांचा ताफा मुलुंड चेकनाका येथील वाहतूक कोंडीत सापडला. येथील दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी स्वतः मनसे प्रमुख राज ठाकरे हे त्यांच्या गाडीतून खाली उतरले आणि त्यांनी टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. तसेच नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल खडे बोलही सुनावले. त्यानंतर मुंबईकडे जाणारी आणि ठाण्याकडे येणारी वाहतूक त्वरित टोल कर्मचाऱ्यांनी सोडली. नंतर त्यांचा ताफा मुंबईच्या दिशेने रवाना झाला. मनसे प्रमुख हे मागील 2 दिवस नाशिकच्या दौऱ्यावर होते. हा दौरा आटपून शुक्रवारी ते मुंबईला परतत होते. यावेळी सायंकाळी 7च्या सुमारास ठाण्याच्या शासकीय विश्रामगृहावर ते थांबले होते. येथे त्यांनी स्थानिक मनसे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून 7:30च्या सुमारास मुंबईच्या दिशेने ते रवाना झाले. यावेळी राज ठाकरे यांच्या गाड्यांचा ताफा हा मुलुंड येथील टोल नाक्याजवळ वाहतूक कोंडीत अडकला होता. दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असतानाही टोल नाक्यावरील कर्मचारी टोलची वसुली करत होते. याने संतप्त झालेले मनसे प्रमुख राज ठाकरे हे स्वतःच्या वाहनातून उतरले आणि टोल नाक्यावर गेले. येथे त्यांनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असताना होत असलेल्या टोल वसुलीबाबत कर्मचाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली. दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागलेल्या असताना सुद्धा सुरू असलेल्या टोल वसुलीबाबत राज ठाकरे यांनी नाराजगी व्यक्त केली. राज यांच्या या भूमिकेनंतर त्वरित या टोल कर्मचाऱ्यांनी दोन्ही बाजूची वाहने त्वरित सोडण्यास सुरुवात केली. नंतर काही मिनिटांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा ताफा मुंबईच्या दिशेने रवाना झाला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.